सर्व डाळ काढून घेतली आणि आपण याच्यावर थोडीशी कोथिंबीर ॲड करतोय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जेव्हा डाळ शिजत येते त्या टायमाला वरतीच ॲड केली तरी चालेल. तर पहा, अप्रतिम अशी आपली ही गुजराती डाळ तयार आहे. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnagane patil या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण गुजराती डाळ बनवणार आहोत, अगदी खट्टी मिट्टी. बरं, गुजराती डाळ किंवा तुम्ही आपल्या महाराष्ट्रात सुद्धा डाळ बनवली जाते खट्टी मिट्टी. तर दोन्ही सुद्धा जेव्हा तुम्ही डाळी बनवता, महाराष्ट्रात जास्त करून ब्राह्मण घरात बनवली जाते खट्टी मिट्टी म्हणजे आंबट गोड डाळ. तर ही डाळ करताना सगळ्यात महत्त्वाचं असतं की खट्टा म्हणजे आंबटपणा आणि गोडपणा म्हणजे मिठा, या दोन्ही गोष्टी बॅलन्स असल्या पाहिजे. याच्यातली एक जरी गोष्ट वर खाली झाली तर तुमच्या डाळीला चव लागत नाही. त्याच्यामुळे याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे खट्टा मिठापणा व्यवस्थित बॅलन्स होणं. तर तुम्ही जेव्हा ह्या डाळी करत असतात, गुजराती किंवा महाराष्ट्रीयन जी ब्राह्मण घरात केली जाते खट्टी मिठी डाळ, ती शक्यतो याच्यावरच म्हणजे चांगली होणं किंवा न होणं ते तुमचं बॅलन्स असतं खट्टी मिठी डाळीचं. चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूया. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. तर आज आपण गुजराती खट्टी मिठी डाळ करतोय, म्हणजे आंबट गोड वरण केल्यासारखंच करतोय. तर हे पहा, इथे मी तुराची डाळ घेतली आहे. तर एक वाटी तूर डाळ आहे मी, त्याच्यानंतर थोडेसे शेंगदाणे घेतलेत, अगदी मूठभर आहेत ते, आणि एक मीडियम साईजचं टमॅटो घेतलं आहे. तर आपल्याला डाळ आधी शिजवून घ्यायची आहे, त्याच्यासाठी डाळ व्यवस्थित स्वच्छ धुवायची आधी आणि मग बाकीच्या गोष्टी आपण ॲड करणार आहोत. चला तर मी डाळ आधी स्वच्छ धुवून घेते. मग डाळ एकदम व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याच्यात आपण ह्याच्यात शेंगदाणे ॲड करतोय जे आपण घेतले होते. त्याच्यानंतर मी इथे टमॅटो जे घेतलं होतं ते कट करून घेतले, आता ते एक ॲड करतोय. आता टमॅटो मी रफली कट केलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं याच्यात नाही का आपण हळद ॲड करतोय आणि चवीनुसार मीठसुद्धा ॲड करतोय. मीठ तुम्ही परत कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही त्याला. तर मी हळद ॲड केली. आता इथं मी मीठसुद्धा ॲड करते. तुम्हाला ज्यानुसार तुमची डाळ थिक पाहिजे किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्हाला पाणी ॲड करायचं आहे. तर माझं शक्यतो असं असतं की मला डाळीचं पुरेपूर पाणी हवं असतं, मला म्हणजे ओरिजिनल डाळीचंच पाणी हवं असतं, मला वरनं पाणी टाकायला आवडत नाही बाकीचं. त्याच्यामुळे मी काय करते, शक्यतो डाळीतच असं पुरेसं पाणी टाकते, जेणेकरून ते परत यूजमध्ये होतं आणि तेवढंच डाळीचं जे पाणी निघतं त्याच्यात व्यवस्थित वरण होतं हवं. त्यामुळे मी थोडंसं पाणी जास्त टाकून ही डाळ शिजवून घेणार आहे. पण इन केस आता जर तुमची एक वाटी डाळ असेल तर तुम्हाला कमीत कमी 3.5 वाटी पाणी ॲड करायचं आहे. जास्त केलं काही होत नाही, पण जर तुम्हाला थिक हवी असेल तर ती डाळ पातळसुद्धा होऊ शकते. त्याच्यामुळे तुम्हाला ज्यानुसार हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करायचं आहे. तर आता एक लक्षात घ्या, हिला आता मी शिजण्यासाठी ठेवणार आहे. आता त्याच्यात मी पुरेसं पाणी ॲड केलं आहे. हवं असेल तेव्हा आपण वरण करताना म्हणजे डाळ करताना पाणी ॲड करणार आहोत परत. चला तर मग डाळ शिजवून घेते. ही मी डाळ शिजायला ठेवली आहे. आता मी कढईत डाळ शिजायला ठेवली आहे, त्याच्यामुळं कमीत कमी मला 20 ते 30 मिनटं डाळ शिजायला लागतात तुरीची डाळ शिजायला. आता तुरीची डाळीचं म्हणजे पूर्वीपासून तुरीच्या डाळीचंच म्हणजे खट्टी मिट्टी डाळ केली जायची गुजरातची, पण आता ह्याच्यात ॲडिशनल मुगाची डाळसुद्धा ॲड केली जाते किंवा हाफ मुगाची किंवा तुरीची असं हाफ मूग आणि हाफ तूर असं सुद्धा ॲड केलं जातं. आज आपण फक्त तुरीचीच डाळ पाहतोय. तर मी आता कढईत शिजवून घेते डाळ, त्याच्यामुळे मला 30 मिनटं लागणार आहे. पण तुम्ही जर कुकरमध्ये करणार असाल तर पटकन होते 3 व्हिसल्समध्ये, म्हणजे अगदी 7 ते 8 मिनटात 3 व्हिसल्स तुमच्या निघतात आणि डाळ तुमची तयार होते. पूर्ण मिळून टाईम तुमचा म्हणजे एक 15 ते 18 मिनटात तुमची पूर्ण खट्टी मिट्टी डाळ तयार होते, इतकी पटकन होते ही. पण आता मी कढईत शिजवतीये, त्याच्यामुळे मला वेळ लागणार आहे. तर चला डाळ शिजवून घेऊया. मी याच्यावर काहीतरी झाकून ठेवते आधी. साईडला आपण डाळ ठेवली शिजायला, तोपर्यंत आपल्याला चिंचेचा पलकसुद्धा तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी चिंच भिजायला ठेवायला लागणार आहे. तर त्याच्यामुळे मी इथं जेवढा वेळ तुमची डाळ शिजून होते तेवढा वेळ तुमची चिंचसुद्धा भिजून होते. तर मी इथं चिंच घेतली आहे आणि त्याच्यात थोडंसं पाणी ॲड करून ठेवते आहे, जेणेकरून पटकन निघून जाईल परत आपल्याला चिंचेचा पल्प त्याच्यासाठी. तर चला हे सुद्धा साईडला ठेवून देऊया. आता इथं आपली डाळ शिजायला ठेवून बराचसा वेळ झाला, एक 30 मिनटं आरामशीर झालेत. त्या टायमाला आपण काढून पाहतोय. तर हे पहा, या पद्धतीने व्यवस्थित शिजली आहे. आणि तुम्हाला डाळ अशी शिजवायची आहे की त्याच्यात कळलं नाही पाहिजे की तुम्ही कोणती डाळ शिजवली आहे, म्हणजे त्या डाळीचं नाव ओळखू आलं नाही पाहिजे, इतकं शिजवून घ्यायचं आहे. मॅशी झाली पाहिजे या पद्धतीने. हे पहा या पद्धतीने. तर चला आता आपण करून घेऊया गुजराती डाळ. आपली डाळ शिजून व्यवस्थित तयार झाली आहे. तोपर्यंत इथं चिंचसुद्धा व्यवस्थित भिजली आहे. आता काय करायचं, आपल्याला चिंचेचा पलक साईडला काढून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी गाळणीमधून गाळून घ्यायचं आहे. चला तर मग मी ते करून घेते आधी. तर या पद्धतीने मी हे चिंचेचं पाणी गाळून घेतले व्यवस्थित. तर पहा या पद्धतीने पाहिजे, कचरा वगैरे सगळं निघला पाहिजे, फक्त आपल्याला पाणी पाहिजे. तर हे माझं झालंय. चला आता पुढची प्रोसेस करून घेऊया पटकन. तर आता आपल्याला फोडणी देण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे तडका देण्यासाठी. तर सगळ्यात पहिले इथं मी गूळ घेतलाय, 2 चमचे आपल्याला गूळ लागतो कमीत कमी. त्याच्यानंतर इथं 4 चमचे चिंचेचं पाणी लागणार आहे, आपण जे काढून ठेवलं होतं ते. आता सगळ्यात महत्त्वाचं या दोन्ही गोष्टी तुम्ही ठरवू शकता किती कमी जास्त हव्यात तुम्हाला. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं एक दालचिनीचा तुकडा, 3 लवंग आहेत. त्याच्यानंतर इथं माझ्याकडे अर्धा चमची मोहरी आहे. अगदी 7 ते 8 मोजून 7 किंवा 6 मेथीचे दाणे आहेत, जास्त ॲड करायचं नाही, नाहीतर अगदी कडू चव लागते.
त्याच्यानंतर इथे माझ्याकडे जिरी आहे अर्धा चमचा. त्याच्यानंतर माझ्याकडे इथे लाल तिखट आहे. त्याच्यानंतर इथे कढीपत्ता आहे, हिंग आहे, हिरवी मिरची एक आपण ॲड करणार आहोत याच्यात. तर हे सगळ्या गोष्टी लागणार आहेत. याच्यातल्या बहुतेक गोष्टी तुम्ही ठरवू शकता किती कमी जास्त करायचा. आणि इथं मी हळद एक घेतली नाही आहे. तर हळद आपण जेव्हा डाळ शिजते तेव्हा टाकतो. इन केस आवश्यक असली तर टाका, नाहीतर नका टाकू. चला तर मग आता सुरुवात करूया डाळ बनवायला. आपण डाळीला तडका देऊन घेतोय, त्याच्यासाठी मी इथं तेल घेतलंय. तुम्ही तूपसुद्धा घेऊ शकता, काही हरकत नाही. तर सर्वात पहिले याच्यात जिरे ॲड करते, त्याच्यानंतरून मोहरी ॲड करते. व्यवस्थित तडतडू द्यायच्या सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतरून दालचिनीचा एक तुकडा आणि लवंग 3. गॅस बंद करा, तेल खूप गरम असेल तर. त्याच्यानंतर मी हिंग अगदी थोडंसं या पद्धतीने अर्धा चमचा हिंग टाकलंय, व्यवस्थित होऊ द्यायचं. त्याच्यानंतर हिरवी मिरची, त्याच्यानंतर 7 ते 8 आपले मेथीचे दाणे होते ते, बस इनफ एवढंच. त्याच्यानंतरून आता इथं मी कढीपत्ता ॲड करते या पद्धतीने. आता खूप जण टमॅटो नाही का तुमची फोडणी देताना त्या टायमाला ॲड करतात. जर तुम्ही ॲड केले नसेल तर तुम्ही आत्ता टमॅटो ॲड करायचे, पण आपण सगळं ॲड केलं आहे ऑलरेडी डाळ शिजतानाच, त्याच्यामुळं काही गरज नाही. तर आता मी फक्त लाल मिरची पावडर जी की अर्धा चमचा आहे फक्त तेवढीच ॲड करायची. व्यवस्थित गरम होऊ द्यायचा तडका. हळद ॲड करते आणि तडका व्यवस्थित आता बसला आहे आपला. तर आता आपण डाळ ॲड करणार आहोत. आधी सगळा तडका मिक्स करून घेऊया. तर या पद्धतीने आणि आपली डाळ ॲड करूया. तर पहा एकदम व्यवस्थित होते आणि खूप सुंदर पण दिसत आहे या पद्धतीने. आता तुम्हाला हवं त्या थिकनेसनुसार, म्हणजे हवं तेवढी पातळ, हवं तेवढं घट्ट, या पद्धतीने तुम्हाला ही डाळ ॲडजस्ट करून घ्यायची आहे. त्याच्यानुसार तुम्हाला पाणी ॲड करायचं आहे. चला तर मग, आणि शक्यतो पाणी गरम ॲड करायचं, थंड ॲड करायचं नाही. आता तुमचं पाणी ॲडजस्ट केल्यानंतर तुम्हाला डाळ सारखी हलवत राहायची आहे, थोडा वेळ का होईना, अगदी 2 मिनटं का होईना, आणि एक व्यवस्थित उकळी आणायची आहे छान अशी. आणि मग बाकीच्या गोष्टी आपल्याला राहिलेल्या ॲड करायच्यात आपल्याला. तर चला उकळी आणून घेऊया डाळीला. डाळीला एकदम चांगली उकळी आली आहे आपल्या, पहा या पद्धतीने. तर आता आपल्याला ह्याच्यात चिंचेची जी प्युरी होती आपण केलेली ती ॲड करायची आहे, चिंचेचं पाणी. तर इथं मी आधी सुरुवातीला फक्त 2 चमचे ॲड केले आणि जर वाटलं मला तर मी बाकीचा एखादा चमचा ॲड करणार. आणि इथं 2 चमचे गूळ. तर ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला हव्यानुसार, चवीनुसार, तुमच्या तुमच्या चवीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकतात. ॲक्च्युली गुजराती घरात सेम प्रमाणात ॲड केलं जातं. काही ठिकाणी गोड जास्त खाल्लं जातं, आंबट करण्याऐवजी लोक गोड जरा टाकतील पण आंबट नाही करणार. तर हे पहा या पद्धतीने. तर आता ही डाळ व्यवस्थित रेडी आहे आपली, अगदी अप्रतिम. तर पाहूया. सुरुवातीला 2 चमचे चिंचेचं पाणी टाकलं होतं, मला आता ते कमी वाटते, तर आणखी मी 2 चमचे ॲड करते, कारण आंबटपणा जाणवला पाहिजे. तर 2 चमचे इनफ नाही होत, तुम्हाला 4 चमचे पाणी टाकावंच लागेल. तर पहा या पद्धतीने, कारण थोडं तरी खट्टी मिट्टी करतोय म्हटल्यावर थोडं तरी आंबटपणा पाहिजे त्याला, त्याच्यामुळे तुम्हाला 4 चमचे पाणी ॲड करावं लागेल चिंचेचं. तर आता एकदम परफेक्ट झाली आहे. चला तर मग खाली काढून घेऊया पटकन. आपण आपली डाळ काढून घेतोय, अगदी व्यवस्थित झाली आहे, थिकनेस वगैरे खूप सुंदर झालाय. तर हे पहा या पद्धतीने, तर हे पहा या पद्धतीने खूप सुंदर झाली आहे, अप्रतिम होते, थिकनेस अगदी योग्य आहे, खूप सुंदर होते आणि आंबट गोड एकदम व्यवस्थित होते. तर पहा, तुम्हाला हवा तेवढं तुम्ही थिकनेस करू शकता खरं तर या डाळीमध्ये. तर मी अशीच सगळी डाळ काढून घेते आता. तर शेंगदाणे वगैरे एकदम व्यवस्थित त्या शेंगदाण्यांना वगैरे आंबट गोड चव आलेली असते. तर पहा अप्रतिम ही अशी आपली गुजराती डाळ तयार आहे. चला तर मी सर्व डाळ अशीच काढून घेते आता. सर्व डाळ काढून घेतली आणि आपण ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर ॲड करतोय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जेव्हा डाळ शिजत येते त्या टायमाला वरतीच ॲड केली तरी चालेल. तर पहा अप्रतिम अशी आपली ही गुजराती डाळ तयार आहे.